नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या व्हिडिओचा जो थंब आहे किंवा याचं जे हेडिंग आहे हे वाचून तुम्हाला प्रश्न पडला असेल, अरे हा काय बोलतोय, म्हणजे भाजपनी मतदारांशी आता काय आपण म्हणतोय मतदारांची फसवणूक केली आहे का किंवा मतदारांचा अपमान केलाय का, असं कसं काय म्हणतायत आणि आत्ताच का म्हणतायत, असं काय घडलंय? तर बरंच काही घडलंय. हेच तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओतनं करणार आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे सतत मुख्यमंत्री झाल्यानंतर सातत्याने किंवा मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा देवेंद्र फडणवीस हे सातत्याने असं म्हणायचे की उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसमध्ये गद्दारी केली. ती गद्दारी त्यांनी कुणाशी केली तर त्यांनी ती मतदारांशी केली. कारण त्यावेळेला आम्ही युती म्हणून लढत होतो आणि युतींनी म्हणजे मतदारांनी आम्हाला युतीला कौल दिलेला असताना सुद्धा उद्धव ठाकरेंनी शरद पवार आणि काँग्रेस यांच्याबरोबर संधान साधून महाविकास आघाडी तयार केली. एक प्रकारे उद्धव ठाकरेंनी मतदारांचा अपमान केला. बरोबर आहे, म्हणजे जर का देवेंद्र फडणवीसांच्या नजरेतनं आपल्याला हे बघायचं असेल तर अगदी बरोबर आहे. पण मग आता भाजप काय करतंय? भाजप सुद्धा मतदारांचा अपमान करतंय का? तो कसा अपमान करताय हेच सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओतनं मी करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या कमेंट्स अतिशय भारी भारी कमेंट्स तुम्ही आम्हाला देत असता. काही कमेंट्समध्ये तुम्ही मला थोडंसं काय माझे कान टोचत असता, काही कमेंट्स मला प्रोत्साहित करणारे असतात किंवा काही कमेंट्स असेही असतात की ज्या सजेस्टिव्ह असतात की तुम्ही हे याचाही विचार करा, याचाही अभ्यास करा किंवा या विषयावर बोला. त्यामुळे तुमच्या कमेंट्स या खूप महत्त्वाच्या आहेत. तर आपण येऊयात आता मुद्द्यावर. मुद्दा हा आहे की देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंना सातत्याने म्हणत आले की तुम्ही मतदारांचा अपमान केला दोन हजार एकोणीसमध्ये. मी आता असं म्हणतोय की भाजप या हे सुद्धा आता मतदारांचा अपमान करताय. कसं करताय? एक लक्षात घ्या, दोन हजार बा दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंनी अपमान केला, दोन हजार बावीसमध्ये तुम्ही शिवसेना फोडलीत, बरोबर? तुमच्याबरोबर एकनाथ शिंदेच्या बरोबर चाळीस आमदार आले, तुम्ही सरकार स्थापन केलं. त्यानंतर तुमच्याबरोबर अजित पवार आले, शरद पवारांची साथ सोडून अजित पवार तुमच्याबरोबर आले.
आणि मग तुम्ही एकत्रित तीन पक्षांनी मिळून महायुती तयार केली आणि महायुती म्हणून तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलात आणि अक्षरशः विधानसभेमध्ये तुम्हा तिघांना किंवा तुमच्या महायुतीला भरभरून मतदान, पाशवी मतदान मतदारांनी केलेलं आहे. मतदारांनी मतदान तुम्हाला जे केलं, ठीक आहे, आता त्याच्यामध्ये लाडकी बहीण, मग एकनाथ शिंदेंची कॉमन मॅन इमेज किंवा एकनाथ शिंदेंना त्यांच्या नेतृत्वामध्ये लढवलेल्या निवडणुका वगैरे वगैरे हा सगळा भाग सोडून देऊ, पण मतदारांनी सुद्धा तुम्हाला का बरं एवढं भरघोस मतदान केलं? तर आता जे सातत्याने तुम्ही सांगत आलात की उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीने काहीच कामं केली नाहीत, काहीच विकास झाला नाही, हे तर स्पीड ब्रेकरवालं सरकार आहे, असं सगळंच तुम्ही बोलला आणि म्हणून एक प्रकारे मतदारांचा अपमानही झाला. आता तुम्हाला एवढं भरघोस मतदान झालं, पाशवी बहुमत तुम्हाला मिळालं, म्हणजे तुमच्या समोर तर आता तुम्ही जे काही कराल ते सगळं तुमच्या बाजूनी, इतकं तुमच्या ताटामध्ये मतदारांनी वाढलं की आता तुम्ही कशाचाही विचार करू नका. आता तुम्ही फक्त महाराष्ट्र, महाराष्ट्रातला मराठी माणूस, महाराष्ट्रीयन माणसं, महाराष्ट्रातली जनता, शेतकरी, महाराष्ट्राचा विकास याकडे तुमचं लक्ष केंद्रित करा, फोकस करा आणि त्या पद्धतीने विकास करा. आता या निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसमध्ये. दोन हजार चोवीस नंतर आत्तापर्यंतचा जर आपण विस विचार केला तर भाजप जे म्हणतंय, विकासाचा दावा जो भाजप करतोय, विकास होतोय का? हो होतोय. नाही म्हणाय बघा, जे नाही म्हणायचं नाही त्याला मी अजिबात मुद्दामून आडवं लावायचा प्रयत्न निश्चित करणार नाही. विकास काय होतोय? हो होतोय. मेट्रो वाढल्या मुंबईतल्या, हो वाढल्या. पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं पसरतंय, हो पसरतंय. नागपूरमध्ये मेट्रो सुरू झाल्या, हो झाल्या. काय तुम्ही जे काही किलोमीटर म्हणताय की महाविकास आघाडीमध्ये फक्त तेरा किलोमीटर मेट्रो धावली, आमच्या काळामध्ये शंभर किलोमीटर धावली धावली. कोस्टल रोड झाला, हो झाला. पण या सगळ्याबरोबर जेव्हा या विकासाच्या गोष्टी तुम्ही करताय तेव्हा या सगळ्याबरोबर महाराष्ट्राच्या मतदाराला, महाराष्ट्राच्या जनतेला अपेक्षित हे सुद्धा आहे की आज महागाईनं कंबरडं मोडलंय, आज रोजगाराचे प्रश्न तरुणाई तरुणाईच्या समोर आहेत, आज शेतकऱ्यांना शेतीतले जे प्रश्न आहेत, आज काय म्हणतात त्याला, हमी भावाचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीमध्ये काय. आणि आता तर जो काही पाऊस पडला त्याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, असं वाटलं होतं हे महायुती सरकार जे आहे हे शेतकऱ्यांना कुठेही नाराज होऊ देणार नाही, शेतकऱ्यांचा भक्कम आधार बनेल, पण तसं बनलं नाही. हा एक भाग. आता अपमान म्हणून काय झालाय ते मी सांगतो. तर त्या तुम्ही तीन पक्षांनी मिळून एकत्रितपणाने चांगला राज्यकारभार करावा, विकासाचं राजकारण करावं, यासाठीच मतदारांनी तुम्हाला भरघोस मतदान दिलं. पण जेव्हापासून महायुती सत्तेत आली आहे त्याच्या अगदी पहिल्या महिन्यापासून तुमच्या तिघांमध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना समन्वय दिसतो का? आज सगळ्यात प्रामुख्याने समन्वयाचा अभाव दिसतो. लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजनेबाबतीमध्ये आज इतके संभ्रम आहेत आणि ते तुमच्याच तीन पक्षांमध्ये आहेत. कधी अजित पवार म्हणतात लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर ताण आला, ही योजना सुरूच करायला नव्हती पाहिजे. एकनाथ शिंदे म्हणतात लाडक्या बहिणींना मी कधीच नाराज करत नाही. इकडे भाजप म्हणतं की नाही, सगळ्याचा तौलनात्मक अभ्यास करून जे काही लाडक्या बहिणींमध्ये जी काही काही महिलांनी याच्यामध्ये जो लाभ घेतलेला आहे, जो नियमात बसत नाही आहे तरी लाभ घेतलेला आहे, ती गळती करून आम्ही ही योजना चालू ठेवणार आहोत. आजही लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये कुठलीही स्पष्टता येत नाही आहे. तिजोरीमध्ये खडखडाट आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पैसे देताना तुम्हाला इतर खात्यातले पैसे वळ व या खा एखाद्या खात्यामध्ये आणून वळते करून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठीच्या खात्यामध्ये पैसे भरावे लागत आहेत. ही राज्याची आत्ताची स्थिती आहे. दुसरीकडे आपण पुन्हा बघितलं, हे तीन पक्ष मिळून तुम्ही एकत्र येऊन या तीन पक्षांना म्हणून मतदारांनी मतदान केलंय. तुमच्या तिघांमध्ये आज आलबेल आहे का सगळं वातावरण? अजिबात नाही आहे, अजिबात नाही आहे. आज अजित पवार काय करतायत हे भाजपला माहीत नाही, हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला माहीत नाही. एकनाथ शिंदे कुठे दौरा करतायत, काय निर्णय घेतायत हे या दोघांना माहीत नाही. भाजप आत्ताच अगदी काही ताजी उदाहरणच आपण घेऊयात, मागच्यामध्ये जाऊयात नको. मला एक सांगा, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होऊ घातल्या आहेत, नोव्हेंबरमधल्यापासून सुरू होतील, मग त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या होतील, नगरपंचायतीच्या होतील, मग जानेवारीमध्ये महापालिकेच्या होतील, आज तरी हे तीन पक्ष ठामपणाने सांगू शकतात का की आम्ही एकत्र, तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही निवडणुकीला एकत्रित सामोरे जाऊ? सांगू शकताय ठामपणाने? नाही सांगू शकत. एकनाथ शिंदे तर बोलूच शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तरी त्यातल्या त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाने तरी ही भूमिका घेतली आहे की आम्ही स्वबळावर निवडणुका लढवू, कारण या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांना नाराज करून चालणार नाही, म्हणून आम्ही स्वबळावर करू. देवेंद्र फडणवीस म्हणतात की जिथे शक्य आहे तिथे आम्ही युतीमध्ये लढू, जिथे शक्य नाही तिथे आम्ही स्वतंत्र लढू. म्हणजे काय?
काहीच नाही. म्हणजे हेच की आमच्यामध्ये आमचं पटत नाही आहे आणि त्यामुळे आम्ही स्वबळावर लढू आणि मग लढल्यानंतर पुन्हा आम्ही पटवून घेऊ आणि एकत्र येऊ, हेच त्यातले अर्थ आहे. आता ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस या म्हणजे भाजपाचे मित्रपक्ष आहेत. एकनाथ शिंदेंनी एक डेअरिंग केली म्हणून सत्ता मिळाली आणि सत्तेमध्ये भाजप आलं. पण आज एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाण्यामध्येच एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजप करतंय गणेश नाईकांच्या माध्यमातून. गणेश नाईक पालघरचे पालकमंत्री आहेत, पण गणेश नाईक ठाण्यामध्ये जाऊन जनता दरबार भरवत आहेत. म्हणजे आपल्या मित्रपक्षाच्या शहरामध्ये जाऊन गणेश नाईक जनता दरबार भरवत आहेत. हे मुख्यमंत्र्यांना माहिती नाही का? मुख्यमंत्र्यांना सगळं माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी याच्यावर काही स्टेटमेंट केलंय का? नाही. ठाण्यातल्या निवडणुका या स्वबळावर होणार, महायुती म्हणून होणार की काय होणार? बरं, भाजपला ही भीती आहे की महायुती म्हणून जर का निवडणुका घेतल्या तर गणेश नाईक नाराज होतील, गणेश नाईक नाराज झाले तर ते काही वेगळा विचार करू शकतील. त्यामुळे आता ही बातमी समोर येते की ठाण्यामध्ये तिन्ही पक्ष स्वतंत्र लढतील, म्हणजेच एकनाथ शिंदेंची कोंडी थोडक्यात, बरोबर. हे झालं ठाण्याचा विषय. आत्ता ताजा विषय, आता नवी मुंबईचं राजकारण सुरू आहे. नवी मुंबईमध्ये गणेश नाईक, कारण गणेश नाईकांचा जर खरा बालेकिल्ला आपण बघितला तर तो नवी मुंबई. आत्तापर्यंत निर्विवाद वर्चस्व गणेश नाईकांचं नवी मुंबई महापालिकेवर राहिलं आहे. आज आहे का ते? अजिबात नाही. अगदी आपण पंच्याण्णव पासून अठ्ठ्याण्णव पासून जर का गणेश नाईकांच्या राजकीय प्रवासाचा सगळा इतिहास बघितला तर गणेश नाईक नवी मुंबईचे पालकमंत्री राहिलेत. नवी मुंबईच्या महापालिकेवर गणेश नाईकांच्या नेतृत्वाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे गणेश नाईकांच्या या नवी मुंबईमध्ये एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी तेव्हा नवी मुंबईमध्ये आपली पाळंमुळं रुजवायला सुरुवात केली, ज्याचा राग गणेश नाईकांना आला आणि आज गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे, अर्थात एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातलं वैर हे काही आजचं नाही आहे, हे काही तीन वर्षापूर्वीचं नाही आहे. शिवसेना एकसंध असल्यापासून गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामधलं वैर, राजकीय वैर आपण बघतो आहोत. पण आता हे राजकीय वैर इतकं टोकाला गेलेलं आहे की गणेश नाईक ठाण्यामध्ये येऊन असं म्हणतात की इथल्या रावणाचं दहन करायला पाहिजे.
इथल्या रावणाचं दहन केल्याशिवाय इथं भाजप सत्तेत येणार नाही. म्हणजे महायुती म्हणून तुम्ही मित्रपक्ष एकत्र एकत्र लढतात आणि ठा ठाण्यामध्ये जाऊन गणेश नाईक अशा पद्धतीचं विधान करतायत. त्याच्यानंतर गणेश नाईक एकनाथ शिंदेंना पाणी चोर म्हणताय, भूखंड चोर म्हणताय, पण त्यांना कोणी आवर घालत नाहीये. आता तर कहर असा झालाय की श्रीकांत शिंदेंनी कल्याणमधली जी काही एक बारा गावं आहेत ती गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट करावीत आणि त्या संदर्भातला निर्णय एकनाथ शिंदे घेऊ पाहतायत किंवा ते त्यांनी घेतला आहे. त्या निर्णयाला आता जोरदार विरोध गणेश नाईकांनी केलाय. अगदी काल परवामध्येच त्यांनी भाषण केलेलं आहे की असं कोणीतरी निर्णय घेण्याच्या विचारात आहे, या बारा गावांचा समावेश केला तर नवी मुंबई महापालिकेवर याचा आर्थिक ताण होईल आणि असं मी होऊ देणार नाही, निवडणुका होऊन जाऊ देत, ही बाराच्या बारा गावं मी परत नवी मुंबईतनं परतवतो की नाही हे तुम्ही बघाच. म्हणजे कुणाच्या तरी अक्कल नसलेल्यांच्यामुळे जर अशा गोष्टी घडत असतील तर आपल्याला त्या बदलाव्या लागतील. म्हणजे तुम्ही एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांची अक्कल काढताय. एकत्र राहून, महायुतीमध्ये राहून तुम्ही एकमेकांचे वाबाडे काढताय. हे सगळं उघड्या डोळ्यांनी हीच जनता बघतीये, ज्या जनतेने तुम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आणि म्हणूनच मी या व्हिडिओचं शीर्षकच हे ठेवलं की मतदारांचा अपमान भाजप करत नाहीये का? भाजप सुद्धा मतदारांचा अपमान करताय. आज भाजपकडे बघून, या महायुतीकडे बघून, एकनाथ शिंदे, शिवसेना, अजित पवार यांच्या महायुतीकडे बघून जर तुम्हाला भरघोस मतदान जर मतदारांनी केलेलं असेल तर आज तुम्ही मतदारांना काय देताय? आज तुमच्या तिघांमध्ये म्हणजे निदान अखंड शिवसेना बाळासाहेबांच्या पासूनची भाजपबरोबरची युती ही पंचवीस वर्ष तरी टिकली. तुमची युती आज तीन साडेतीन वर्षानंतर सुद्धा टिकणार आहे का हा प्रश्न पडला आहे. कारण दोन हजार एकोणतीस मध्ये भाजप स्वबळाचा नारा देण्याच्या तयारीत आहे. म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये तुम्हाला कुणाचीही गरज नाही, तुम्हाला अजित पवारांची गरज नाही, तुम्हाला एकनाथ शिंदेची गरज नाही. त्यांचं उद्या काय होईल, ते वाऱ्यावर गेले, तुम्हाला काही चिंता नाही. तुमचा जो काही मतलब होता तो साध्य झालेला आहे. तुम्हाला सत्तेमध्ये यायचं होतं, ती सत्ता तुम्ही मिळवलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आता काय म्हणतात अजगरासारखं आपलं क्षेत्र वाढवत न्यायचंय, ते गिळंकृत करत जाणं हे भाजप आता करतंय. म्हणून भाजपला आता ठाणे पण हवंय, भाजपला आता नवी मुंबईमध्ये पण आपलं वर्चस्व निर्माण करायचंय. मुंबईमध्ये महा मुंबई महापालिका सत्तेवर भाजपचा डोळा आहेच आणि तिथेही एकनाथ शिंदेंना कमजोर करण्यासाठी हिंदी सक्तीचा मुद्दा आणला. हिंदी सक्तीचा मुद्दा आणण्यासारखं त्यावेळेला काय वातावरण होतं? काहीच नव्हतं. आज जे दोन भाऊ एकत्र येत आहेत याचं सगळं श्रेय भाजपला, पर्यायाने देवेंद्र फडणवीसांना जातं. आणि हे सगळं का, तर एकनाथ शिंदेंची मुंबईतली ताकद कमी करणं. मराठी माणूस जो आहे, जो एकनाथ शिंदेकडे जो काही जाईल तो कसा कमी जाईल, ही ताकद कमी करणं, यासाठीच तुम्ही मराठी अमराठी वाद निर्माण केला. दोन भाऊ एकत्र आणण्याचं श्रेय तुम्ही घेतलं आणि हे श्रेय मला मिळत असेल तर मला याचा आनंद आहे, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. म्हणजे कोणत्या स्वरूपाचं राजकारण भाजप खेळतंय आणि याच राजकारणाला मतदारांनी निवडून दिलं होतं का, हा प्रश्न पडतो. म्हणून मतदारांचा प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष तुम्ही अपमानच करताय असं म्हणण्याशिवाय गत्यंत गत्यंतर उरत नाही. म्हणून मी म्हटलं की महायुती म्हणून असेल किंवा भाजप मतदारांचा अपमान करतंय का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.